स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
नमस्कार. आजचा हिंदीचा व्हिडिओ मराठीत मुद्दाम करतोय, कारण हा विषय मराठीत करण्यासारखाच आहे. ये दर्द का है खत्म नहीं होता यार म्हटल्यासारखं हे हिंदीचं लसाण काही संपायचं नाव घेत नाहीये. एक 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 गोष्टी अशा समोर येत आहेत ना, त्या पाहिल्या की या सगळ्यातली रंजकताच आपल्या समोर येऊ लागते. त्यामुळं आज मी तुम्हाला काही छानसे व्हिडिओ दाखवणार आहे आणि त्या व्हिडिओच्या नंतर तुम्हाला कन्क्लुजन पर्यंत येण्यासाठीच्या काही दुवा देणार आहे, तुम्ही ठरवायचं आहे. म्हणजे तुम्ही बघितलं असेल की त्या वरळी डोम, डोम डला एक काना एक मात्रा डो आणि माणसाचा म, डोम, डोंब नव्हे. अनेकांना ते डोंब म्हणायची सवय लागली वरळी डोंब मध्ये, ते डोंब नाहीये, डोम आहे. तर त्या वरळी डोम मध्ये एक कार्यक्रम झाला आणि त्या कार्यक्रमाच्या मध्ये टीव्ही मीडिया आपण बघितला, जो मराठीतला एक मराठीचं वैभव दाखवणारा त्या ABP माझाचा एक रिपोर्टर होता की जो सातत्यानं मराठी माणसांची कशी एकजूट झालेली आहे, मराठी माणसं कशी आलेली आहेत, आनंद साजरा करत होता. आणि त्या चॅनलच्या न्यूजरूम मध्ये अक्षरशः जल्लोष होता राज आणि उद्धव एकत्र आल्याचा. म्हणजे तो राज आणि उद्धव आला एकत्र आल्याचा जल्लोष होता की भाजपचं नुकसान होणार आहे म्हणून वाटणारा आनंद होता. कारण कधी कधी कसं असतं, शेजाऱ्याला नुकसान होण्यात जास्त आनंद वाटतो ना, तसा प्रकार कदाचित हा असू शकतो. तोही व्हिडिओ आपण बघितलेला आहे. तर हा वैभव परब ते कौतुकाने सांगत होता आणि त्याच वैभव परबला जेव्हा एका ठिकाणी मनसेच्या सैनिकांनी हिंदीत नको बोलू मराठीत बोल असं सांगून त्रास दिला, तेव्हा तो मनसैनिकांना गुंड म्हणत होता. मला एक गोष्ट सांगायची आहे तुम्हाला, आपल्या सगळ्यांना महत्वाची, की जो मराठी चॅनलवरती हिंदीचा धिक्कार करत मराठीच असलं पाहिजे असा आग्रह करत होता, त्याच कंपनीच्या हिंदी चॅनलवरती बोलताना स्वतः मराठी असल्याचं सांगून मी हिंदीत बोलेल असं सांगत होता. ऐका जरा,
मी हिंदी आहे, माझं हिंदीचं काम आहे, तुम्हाला नको सांगूस, माझं हिंदीचं काम आहे. ये MNS के कार्यकर्ता की दादागिरी देखो. माझं नाव वैभव परब आहे, मी मराठी आहे, तुम्हाला नको सांगूस, माझं काम आहे हिंदीचं आहे. हा तुम्हाला, हा बोलो बोलो, ये ऐसे दादागिरी कर रहे हैं.
ऐकलं? मजा येते ना असं ऐकलं की. दुहेरी निष्ठा कशी असते बघा, दुहेरी निष्ठा म्हणजे आता नोकरी मराठीची करतोय, मराठी जिंदाबाद, आता नोकरी हिंदीची करतोय, हिंदी जिंदाबाद, दुसरं काय नाही. बरं, या आंदोलनामध्ये मराठी आग्रही असली पाहिजे असं लोक हिंदीत सांगत होते. म्हणजे एक उत्तर भारतीय भैया पोलिसाच्या गाडीत बसून मराठीत बोललं पाहिजे असं अट्टहासानं सांगत होता. जरा तेही बघा.
हम लोग मराठी भाषा का अपील करने आए थे तो लोगों ने गलत समझ लिया. महाराष्ट्र में मराठी नहीं बोलोगे तो कहाँ बोलोगे? पाकिस्तान में या बांग्लादेश में? जय शिवाजी महाराज की. महाराष्ट्र में मराठी बोलना अनिवार्य है. गलत हुआ हम लोग के साथ, गलत हुआ हम लोग के साथ. हम लोग तो मराठी का अपील कर रहे थे. मैं भी बिहारी बच्चा हूँ, मैं मनसे को सपोर्ट करता हूँ. जय मनसे, जय मनसे.
ऐकलं म्हणजे कसं असतं तुमच्या लक्षात यावं. एक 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 गोष्ट मी जरा पुढे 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 नेतोय. आता एक मुस्लिम व्यक्ती आहे, महाराष्ट्रीयन आहे की परप्रांतीय आहे मला माहित नाही, त्याच्याविषयी फारशी माहिती मी घेतलेली नाहीये. पण हा व्यक्ती महाराष्ट्रात मराठीचा आग्रह कुठल्या स्वरूपात धरत होता, कोणत्या भाषेमध्ये धरत होता, हेही जरा आपल्याला बघायला पाहिजे.
जो है भाई, ये सब मराठी लोग का है. महाराष्ट्र में यहाँ पे बाहर से लोग आते हैं, उनका अपमान करते हैं, उनकी भाषा का अपमान करते हैं, तो हम उनके समर्थन में आए हुए हैं. हम महाराष्ट्र में सिर्फ मराठी चलेगी, दूसरी कुछ नहीं चलेगी, सिर्फ मराठी, ओनली फॉर.
बघितलं कोण कोण सपोर्ट करताय. तुम्हाला जे मुद्दाम मी सांगतोय ना, कोण कोण सपोर्ट करताय आणि का करताय याच्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला शोधायला हवी. सारखं ना एखाद्या निवडणुकीत आपल्यामुळे यश मिळालं असं वाटलं की आपण ज्या त्राग्याने बोलत असतो ना की झालं आमच्यामुळे यश आलंय, मग आता आमच्यासाठी काम करा. इकोसिस्टीम इकोसिस्टीम म्हणतात ती ही, ते सतत काम करत राहतात सतत. आणि तुम्ही एकदा काम केलं, शस्त्र खाली ठेवले, जरा झोपून घेऊ. सशा कासवाच्या गोष्टीसारखं झालंय हिंदूंचं काम. ससा आणि कासवाची गोष्ट कसं आहे, आपण खूप पुढे आलोत, जरा झोपू आणि मग पुन्हा उडी मारून गेलं की कासवाच्या पुढे, असं सशाला नेहमी वाटतं. शर्यतीत धावणारा ससा झाला हिंदू समाज. त्याला असा काही तो विश्रांती घेतो, त्याला इगो वाटायला लागतो, अहंकारावर तो येतो का याचा विचार करायला पाहिजे. पुन्हा म्हणाल सगळेजण मिळून की हिंदूंना अहंकारी म्हटलं, आळशी म्हटलं वगैरे, असं काय मला म्हणायचं नाहीये. इकोसिस्टीम काय असते ते समजून घ्या. म्हणजे ते सतत हा विषय लावून धरतात. तो परप्रांतीय काय बंगाली आहे की कुठला आहे मला माहित नाही, तो लावून धरतोय, त्याला याचं काम मिळालंय. तो मुसलमान या यंत्रणेत येतोय. म्हणजे खरं तर परप्रांतीय बिहारी, युपी, बंगाली माणसाला मनसे, शिवसेना, उबाठा यांच्याविषयी प्रेम असण्याचं काहीच कारण नाही, काहीच कारण नाही. तरीही तो आलाय, तो बोलतोय, तो आलाय की पाठवलाय.
एक मुस्लिम, त्याला शिवसेनेविषयी उबाठाविषयी प्रेम असण्याचं कारण नाही, मराठीविषयी प्रेम असण्याचं कारण नाही, तरीही तो आलाय, आलाय की पाठवलाय तुम्ही ठरवा. आणि या सगळ्याच्या मागे कोण कोण उभं असतं? म्हणजे राज आणि उद्धव हे दोघे भाऊ स्टेजवर बसणार आणि खाली प्रेक्षकांच्या मध्ये बाकी सगळी मंडळी असणार. त्याच्यामध्ये मग त्या सुप्रिया सुळे असणार, ते असू दे, त्यांच्याविषयी काही आक्षेप नाही, असतील त्यांचे मित्रपक्ष आहेत, त्यांनी जावं यावं, आपल्याला काय म्हणायचं नाही. यासोबत कॉम्रेड मंडळी अत्यंत आनंदानं हजर असतात. त्याचा उल्लेख सुद्धा राज ठाकरेंनी केलाय, सूत्रसंचालकांनी केलाय, तो ऐकून घ्या.
मगाशी माझ्या भाषणामध्ये त्या ओघात ज्या ज्या जे जे पक्ष या सगळ्या लढ्यामध्ये सामील झाले त्यांची नावं घ्यायला मी विसरलो. माझी विनंती आहे कॉम्रेड प्रकाश रेड्डी, सौ सुप्रियाताई सुळे, आपण कृपा करून व्यासपीठावरती यावं. कॉम्रेड अजित नवले, जितेंद्र आव्हाड, महादेवराव जानकर, शेतकरी कामगार पक्षाचे आमचे जयंतराव, आपण व्यासपीठावरती यावं.
ऐकलं? ही बोलणारी मंडळी, हजर मंडळी, राज आणि उद्धव यांना बळ देणारी मंडळी ही कॉम्रेडी लिब्रांडू या विचाराची आहेत. ते एकत्र आलेत, गलका करतायत, मुद्दा तुम्हाला आवडणारा रुचणारा मांडतायत, त्या मुद्द्याच्या आडून काही लोकांना पुढे केलं जात आहे आणि त्याच मुद्द्याच्या आधारावर तुम्ही ज्यांचं समर्थन करता त्यांना संपविण्याचा प्रयत्न होतोय, संपविण्याचा प्रयत्न होतोय. यांचा हिंदीला विरोध नाही, सक्तीला विरोध आहे म्हणतात, कृतीला विरोध आहे. हा, कृतीला. बरं, हिंदीला विरोध नाही तर हिंदी काय भावात जमते हेही सगळ्यांनी बघितलेलं आहे. म्हणजे जमतच नाही. ते राज ठाकरे म्हणाले ना, फेफरं येईल फेफरं, आणि मग त्यानंतर काही व्हिडिओ सोशल मीडियावर चालवले होते, जरा तो तुकडा बघून घ्या.
त्याच्यात हिंदी ऐका, फेफरं येईल फेफरं. लाव रे तो व्हिडिओ.
मैं तो मानता हूं कि अब हिंदी बोलने की मैं कोशिश कर रहा हूं, लेकिन मुझे पक्का भरोसा है मेरी हिंदी से आपकी मराठी ज्यादा अच्छी होगी. अनेक प्रश्न हमारे मन में है, आपके मन में है, खास कर कर हमने युति तोड़ी क्योंकि उन्होंने पहली युति तोड़ी 2014 में.
जबरन या सख्ती से हमारे ऊपर कुछ लादने की कोशिश कर रहे हैं, उसका हम विरोध करें.
म्हणजे यांना हिंदीविषयी राग नाही, यांना हिंदीविषयी प्रेम नाही, हिंदीविषयी ज्ञान नाही, मराठी माणसाविषयी किती चांगुलपणा मनात आहे, किती चांगले विचार आहेत हे मागे सिद्ध झालंय. मराठी लोकांना उद्योगात टिकू दिलं नाही, मराठी कंत्राटदारांना टिकू दिलं नाही. अशा स्थितीमध्ये आता मराठीचा मुद्दा घेऊन हे पुढे येत आहेत आणि यांच्या मागं डाव्या लिब्रांडूंची शक्ती लागलेली आहे. हे सगळे परप्रांतीय त्यात मदत करतायत. कन्क्लुजन काय असेल? कन्क्लुजन हेच की या निमित्ताने महाराष्ट्रातली चांगल्या लोकांची व्यवस्था उद्ध्वस्त करून टाकणे आणि सगळे आपण त्याला बळ देणार आहोत का? ही इकोसिस्टीम समजून घेऊन आमची इकोसिस्टीम राबवणार आहोत का, याचा विचार करायला पाहिजे. नमस्कार.